स्मित प्रोएक्टिव्ह अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय स्पर्धांमध्ये उज्ज्वल यश. अबॅकस आणि वैदिक मॅथ्स स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचा झेंडा उंचावला. गणेश किला कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे इथं पार पडलेल्या प्रोएक्टिव्ह अबॅकस आयोजित समर अबॅकस नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस व दैनिक मॅथ्स नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस या दोन भव्य राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये स्मित प्रोएक्टिव्ह अकॅडमी, म्हसवड येथील विद्यार्थ्यांनी अप्रतिम कामगिरी करत आपलं नाव संपूर्ण देशभरात उजळवलं आहे. स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातून हजारो स्पर्धक सहभागी झालेले होते. स्मित प्रोएक्टिव्ह अकॅडमीकडून एकूण बावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता, ज्यामध्ये आठ ट्रॉफी विजेते व चौदा फायनलिस्ट ठरले. अबॅकस स्पर्धेतील उल्लेखनीय विजेते: शिवांश शिवलिंग शिंदे, शंभर पैकी शंभर गणित अवघ्या तीन मिनिटं पाच सेकंदात सोडून प्रथम क्रमांक. रुद्र कुशल भागवत द्वितीय क्रमांक. अथर्व दत्तात्रय निकम चतुर्थ क्रमांक. शिवम रणजित कालेकर पाचवा क्रमांक. फायनलिस्ट ट्रॉफी विजेते: जुई गळवे, शौर्या मंडले, संस्कृती गराळे, आरती ढेरे, सृष्टी माईनकर, श्रेया शेंडगे, आरव गलंडे, स्वरा माने, भार्गव झिंबल, विश्वजित ढाले, स्पर्श काळेल, यशदा काळेल, वरद काटकर, आर्या काटकर. विजेत्यांना मान्य श्री गिरीश करडे सर, मान्य श्री अजय मणियार सर, सौ तेजस्विनी मॅडम यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. वैदिक मॅथ्स स्पर्धेतील उत्तुंग यश: स्मित शरद जाधव द्वितीय क्रमांक, शुभम संजय गलंडे तृतीय क्रमांक, सार्थ सारंग मासाळ चतुर्थ क्रमांक, ओम बाळू कलढोणे पाचवा क्रमांक. या यशामागे शरद जाधव सर, अनिता जाधव मॅडम, अमिषा काळेल मॅडम, प्रांजली फडतरे मॅडम, वेदिका कवडे मॅडम व केंगार सर यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलंय.